कोरडीये काष्टी अंकुर फुटले, येणे येथे झाले विठोबाचे. या ओवीसह आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. पंढरी म्हणजे वारकऱ्यांसाठी स्वर्ग, विठोबा म्हणजे वारकऱ्यांसाठी सर्व काही. आणि या विठ्ठलाला भेटण्यासाठी वारकरी हे दरमजल मजल दरमजल करत कोसो मील अंतर पार करतात आणि आषाढी एकादशीच्या दिवशी वारकरी पंढरपुरात आपल्या विठोबाचं, आपल्या आराध्य देवतेचं दर्शन घेण्यासाठी आतुर असतात. आणि ज्यावेळेस वारकऱ्यांना मनमोहक विठोबाचं दर्शन होतं त्यावेळेस मात्र वारकऱ्याचं मन तृप्त तृप्त होऊन जातं. वारी मात्र वारकरी चुकवतच नाही आणि वारकऱ्यांची ही भावना असते आणि या भावनेचाच आधार घेऊन वर्षानुवर्ष वारकरी दरवर्षी आपली वारी पूर्ण करतात. पंढरीला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेण्याची ही जी मनी आस लागलेली असते ही आस मात्र आषाढी एकादशीच्या दिवशी पूर्ण होते. याचा संदर्भ घेऊन मी एक घटनेबद्दल आज बोलणार आहे जे की असंख्य भाविकांना माहीत नाहीये. तर ही घटना आहे इसवी सन पंधराशे आठ ते पंधराशे अकरा या दरम्यानची. या यावेळेस राजे रजवाडे यांचं राज्य होतं. पंढरपुराच्या विठ्ठलाची मूर्ती विजयनगरच्या राजाने तेथून उचलली आणि अनागोंदी म्हणजे सध्याचं हम्पी या ठिकाणी ती मूर्ती विजयनगरचे राजे घेऊन गेले आणि त्या मूर्तीला एक छानपैकी मंदिर वगैरे बनवून त्या ठिकाणी कडेकोट बंदोबस्तामध्ये कुलपामध्ये त्या मूर्तीला ठेवण्यात आलं. आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा वारकरी पंढरपूरला गेले त्यावेळेस त्यांना जाणवलं की अरे आपला पांडुरंग, आपलं आराध्य दैवत, आपलं सर्व काही स्वतःच्या जागेवर नाहीये. म्हणून सर्व वारकरी यावेळेस दुःखी कष्टी झाले. मग वारकऱ्यांनी ठरवलं की नेमकी पंढरपुराची मूर्ती जी की हम्पीला गेली आहे ती आणण्यासाठी नेमकं काय करावं. आणि त्यावेळेस त्यांच्या डोक्यात विचार आला श्री विठ्ठलाचे निस्सीम भक्त भानुदास महाराज यांचा. त्या या सगळ्या वारकऱ्यांनी भानुदास महाराजांसमोर ही सगळी स्वतःचं दुःख, स्वतःच्या यातना मांडल्या आणि भानुदास महाराजांना विनंती केली की महाराज आपणच पांडुरंगाला परत पंढरपूरला आणू शकता. यानुसार मग भानुदास महाराजांनी हम्पीला जाण्याचं ठरवलं. दर मजल दरमजल करत भानुदास महाराज हम्पीला गेले. ज्यावेळेस ते हम्पीला गेले त्यांनी पाहिलं की आपल्या विठोबाची मूर्ती एका मंदिरामध्ये कुलूप बंद अवस्थेत आहे आणि त्या ठिकाणी पहारेकरी सगळ्या बाजूने आहेत. भानुदास महाराजांनी या गोष्टीचा विचार केला आणि त्याच्यानंतर त्यांनी कुलपाला हात लावताच अशी आख्यायिका आहे की भानुदास महाराजांनी कुलपाला हात लावताच कुलूप गळून पडले आणि भानुदास महाराज यांनी गाभाऱ्यात प्रवेश केला. भानुदास महाराज साक्षात विठ्ठलाच्या समोर जाऊन बसले. त्यांनी विठ्ठलाला विनंती केली, याचना केली की हे माझ्या देवा, या ठिकाणी राहण्यापेक्षा तू आमचं जे स्थान आहे pandharpur त्या ठिकाणी यावं, ही माझीच नाही तर सगळ्या भक्तांची इच्छा आहे. आणि या याचनेनंतर मात्र पांडुरंगाने त्यावेळेस कुठलाही प्रतिसाद दिला नाही. फक्त आपल्या गळ्यातील तुळशीची माळ आणि नवरत्नाचा हार, आपल्या स्वतःच्या गळ्यातील या दोन्ही वस्तू पांडुरंगाने विठ्ठलाने काढून भानुदास महाराज यांच्या गळ्यात टाकल्या. आणि त्याच्यानंतर मात्र तो प्रसंग तिथंच थांबला. भानुदास महाराज परत बाहेर निघाले आणि आपल्या दृष्टीने आपल्या रस्त्याने मार्गक्रमण करत असताना दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस काकडा आरतीच्या वेळेस तिथली तेथील राजे, विजयनगरचे राजे ज्यावेळेस मंदिरात गेले त्यांना जाणवलं की अरे नाही, विठ्ठलाच्या गळ्यातील रत्नजळीत हार, नवरत्नाचा हार मात्र नाहीये, म्हणजे कोणीतरी चोरी केली. आणि त्यांनी फरमान काढलं की जो कोणी चोर असन त्या चोराला सुळावर लटकायचं आहे, त्याच्यामुळे त्याला धरून आणा. आणि मग त्याचे जे सगळे सैनिक होते ते चोराला शोधण्यासाठी निघाले. आणि ज्यावेळेस चोराला शोधत होते त्यावेळेस त्यांना जाणवलं की तुंगभद्रा नदीच्या तीरी भानुदास महाराज स्नान करत होते आणि तिथूनच चोरांनी त्यांना उचललं आणि त्यांना सुळावर देण्यासाठी घेऊन जात होते. ज्यावेळेस त्यांना सुळावर लटकवायचं होतं त्यावेळेस मात्र त्या सुळाला पालवी फुटली आणि त्याच वेळेसचा हा दोहा, कोरडीय काष्टी अंकुर फुटले, येणे येथे झाले विठोबाचे. तर सुळाला पालवी फुटल्यानंतर हा एक चमत्कार होता. माझ्या भक्ताला जर कधी त्रास झाला तरी मी या ठिकाणी थांबणार नाही. आणि आता राजाच्या सैन्यानेच पांडुरंगाच्या निस्सीम भक्ताला उचलून आणलं होतं आणि सुळावर देणार होते, म्हणून मग पांडुरंगाने त्या ठिकाणून जाण्याचं ठरवलं. पांडुरंगाने सूक्ष्म रूप धारण केलं आणि त्या ठिकाणून पांडुरंग भानुदास महाराजाबरोबर pandharpurला आले. हे ज्या दिवशी आलं होतं त्या दिवशी होती kartik ekadashi, म्हणून सर्व वारकरी कार्तिक एकादशीला pandharpurला जातात. पांडुरंगाला यानंतर असं घेऊन जाऊ नये कोणी, म्हणून प्रदक्षिणा दारावरच काळ्या मारुतीची स्थापना केली. मंदिरामध्ये जर आपण pandharpurला मंदिरामध्ये पाहिलं तर चार खांबी मंडप आहे. चार खांबी मंडपाच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला सोळा खांबी मंडप लागतो आणि याच सोळा खांबी मंडपाच्या डाव्या हातास भानुदास महाराजांची समाधी आहे. तर या भानुदास महाराजामुळेच आज वारकऱ्यांचा पांडुरंग, वारकऱ्यांचा देव, वारकऱ्यांचं सर्व काही पंढरीत आले. नसता आपल्याला मात्र पंढरपुराची वारी करण्याच्या ऐवजी हम्पीची वारी करावी लागली असती. विठ्ठलाच्या चरणी सेवा करणं प्रत्येकाला चांगलं वाटतं, प्रत्येकाला आनंद वाटतो. आपण पाहतोय पदोपदी जागोजागी दिंडीवाल्यांची, वारकऱ्यांची सेवा केली जाते आणि त्याचाच एक छोटासा भाग म्हणून आम्ही ही माहिती देऊन लोकप्रश्न परिवाराच्या वतीने वारकऱ्यांची एक छोटीशी सेवा करण्याचा प्रयत्न करतोय. जय हरी.